देवगड-निपाणी राज्यमार्गावर काळम्मावाडी फाट्याजवळ गव्याच्या कळपाचं दर्शन झालं. सायंकाळी 7च्या सुमारास गव्यांचा कळप जंगलातून पाणी पिण्यासाठी मानवी वस्तीकडे जात होता. मात्र वाहनांची वर्दळ आणि नागरिकांनी केलेली गर्दी यामुळे गवे सुमारे 2 तास राज्यमार्गाशेजारी जंगलात थांबून होते. गेल्या काही वर्षात मानवानं जंगलावर अतिक्रमण केलंय. मानवी गरजा भागवण्यासाठी निसर्गाचा अमर्याद ऱ्हास होतोय. त्याचा परिणाम प्राण्यांच्या अधिवासावर होत आहे. जंगली प्राण्यांना अन्न मिळवण्यासाठी मानवी वस्तीकडे जावं लागत असल्याचं चित्र सध्या जिल्ह्याच्या अनेक गावांमध्ये दिसतंय. गव्यांचा कळप चारा आणि पिण्याच्या पाण्याच्या शोधात काळम्मावाडी फाट्याच्या डोंगर माथ्यावरून खाली येत होता. मात्र शेजारीच देवगड-निपाणी राज्यमार्गावर मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ सुरू होती. अशातच रस्त्याकडेला गवे दिसल्यानं प्रवाशांनी वाहनं थांबवून गव्यांना पाहण्यासाठी गर्दी केली होती. वाहनांची वर्दळ आणि नागरिकांची गर्दी यामुळे गव्यांचा कळप तब्बल 2 तास एका जागेवरच थांबून होता. सध्या जंगलातील चारा आणि पिण्याच्या पाण्याचा साठा कमी झालाय, त्यामुळे गवे चारा आणि पाण्याच्या शोधात मानवी वस्तीकडे येत आहेत. त्यातूनच मानव आणि वन्य प्राणी यांच्यातील संघर्ष पाहायला मिळतोय.